ऐल भैल खैल भैल खलक में गैल गैल गजन की ठैल भैल चैल उसलत है। तरसु तरनी धुरी थर में लगत जिमि तर पर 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 वारे यो हलत है, वारे यो हलत है, वारे यो हलत है, वारे यो हलत है। शक्र जिमि शैल पर अर्क तम फैल पर विजन की रैल पर लंबोदर देखिए, लंबोदर देखिए। राम दस कंद पर।
चंद्रपूरच्या करता एक अतिशय गौरवाची गोष्ट आहे की आज चंद्रपूरमध्ये जाणता राजा या महानाट्याचा बारा वर्षानंतर पुन्हा प्रयोग होतो आहे. हे खरं आहे. मी महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री यांचं अभिनंदन करतो की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराजांचं चरित्र नवीन पिढीसमोर जावं, जनतेच्या मनामध्ये महाराजांची लोककल्याणाची राज्याची जी कल्पना आहे ती कल्पना समजावी, रुजावी, वाढावी या दृष्टिकोनातून हे प्रयोग करण्याचा संकल्प केला आहे. त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यांचं नाव घेतल्यानंतर नंतर रक्त सळसळतं, रोम रोम पेटून उठतं, अन्यायाच्या विरुद्ध चीड निर्माण होतं, असं ह्या राजाचा प्रयोग आपण या ठिकाणी होतोय. हे खरं आहे की असं म्हटलं जातं, रामराज्य यावं, शिवराज्य यावं. हे याकरता नाही की कुणी एकाने कुणी सत्ता या ठिकाणी करावी, याकरता की जनतेच्या मनातलं, रयतेच्या मनातलं, रयतेच्या करता म्हणून काम करणारं राज्य यावं. जगातली त्या दिवशी असाच मनामध्ये प्रश्न पडला की जगातली सगळ्यात पहिली लोकशाही कुठे असेल? जगातली सगळ्यात पहिली लोकशाहीचा प्रयोग जर कुठे झाला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये झालेला आहे. या ठिकाणी आपण सांगितलं. निश्चितपणे या ठिकाणी हे भूमी अतिशय पावन अशी भूमी आहे. इतिहासामध्ये दाखला आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी वेळेस इथून कर्नाटकला जात होते त्यावेळेस माता महाकालीचं सुद्धा दर्शन या ठिकाणी घेण्यात आलं. आणि आपण ते सौभाग्यशाली लोक आहोत ज्या ठिकाणी माता महाकालीचा दोन हजार वर्ष जुनी मूर्ती आणि पाचशे वर्षापेक्षा अधिक मंदिर असलेलं या ठिकाणी आहे. निश्चितपणे चंद्रपूर माता महाकाली महोत्सवाच्या माध्यमातून सुद्धा आपण चंद्रपूरचा सांस्कृतिक वैभव, चंद्रपूरचा असलेला वैभव हे जगासमोर, देशासमोर जावं या दृष्टिकोनातून महाकाली महोत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि निश्चितपणे या या नाट्य महानाट्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाराजांचं चरित्र या नव्या पिढीसमोर यावं आणि महाराजांच्या चरित्रामध्येच आहे चारित्र्यवान पिढी घडवण्याचं काम जो आहे ते महाराजांच्या चरित्रामध्ये आहे आणि हे या महानाट्याच्या माध्यमातून महाराजांचं चरित्र चरित्र लोकांसमोर येत आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. सांस्कृतिक मंत्रालयाच्या सर्व अधिकाऱ्यांचं, मंत्री महोदयांचं, चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांचं, चंद्रपूरचे महानगरपालिकेचे कमिशनर त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, शासनाच्या इतर सर्व विभागाचं विशेष कौतुक करतो की आपण हा आयोजन या ठिकाणी केलं, अतिशय सुंदर आयोजन केलं. फक्त एवढीच एक पुन्हा पुन्हा दोन दिवस राहिलेले आहे. दोन दिवसामध्ये विनंती एवढी आहे की जेवढे लोक येतील तेवढ्या लोकांना आपण हे महानाट्य पाहू द्या. लोक उभे राहतील, परंतु हे महानाट्य पाहिलं पाहिजे. आपण साधारणतः जे काही शासनाचं आहे ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हा आपला दृष्टिकोन आहे. आपण चौथ्या दिवशी जरी आपण हा बिना पासचा प्रयोग आपण या ठिकाणी घोषित केला तरी पण जे जे लोक येतील त्या लोकांना सगळ्यांना पाहण्याची व्यवस्था आपल्या माध्यमातून व्हावी ही या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंद्रपूर.